सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शिस्तीचं पालन हे यशस्वी जीवनाचं गमक आहे. यश मिळवण्यासाठी मेहनतीला पर्याय नाही. या सोहळ्यात आई-वडिलांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहताना दिसले. आपल्या मुलामुलींचा सत्कार होताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि अभिमान अवर्णनीय होता. यशाचा एकमेव मार्ग म्हणजे सातत्यपूर्ण मेहनत आणि वेळेचं योग्य नियोजन करणं होय, असे उद्गार उद्योजक सुधाकर तोडकर यांनी काढले. गडहिंग्लजमधील कित्तूरकर कॉलेजमध्ये 12वीच्या गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभात ते बोलत होते. गडहिंग्लजमधील कित्तूरकर कॉलेजमध्ये 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ डॉक्टर घाळी सभागृहात पार पडला. प्राचार्य श्रीरंग तांबे यांनी प्रास्ताविकातून कॉलेजच्या उपक्रमांची माहिती दिली. यावेळी उद्योजक सुधाकर तोडकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी, उपाध्यक्ष अरविंद कित्तूरकर, सहसचिव गजेंद्र बदी यांच्या हस्ते महाविद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. करिअरमध्ये यश मिळवायचं असेल तर कष्टाला पर्याय नाही. वेळेचं नियोजन, शिस्त आणि सातत्य ही यशाची खरी शिदोरी आहे. तुमच्या यशामागे आईवडिलांचा त्याग आणि शिक्षकांचं मार्गदर्शन असतं, हे कधीही विसरू नका. आजचा दिवस तुमच्या मेहनतीचा सन्मान आहे. ज्ञानासोबत कौशल्यही आत्मसात करा, असं आवाहन उद्योजक सुधाकर तोडकर यांनी केलं. तर जागृती हायस्कूल ज्युनियर कॉलेजचा प्रत्येक विद्यार्थी हा एक ब्रँड आहे. शिक्षकांच्या मेहनतीमुळे संस्थेची गुणवत्ता सातत्यानं टिकून आहे, असे उद्गार कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी काढले. विभाग प्रमुख स्वाती क्षीरसागर, अश्विनी पाटील, प्राध्यापक अशफाक मकानदार, पुंडलिक रक्ताडे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी माजी प्राचार्य विजयकुमार चौगुले, प्राचार्य दत्ता पाटील, सेवानिवृत्त शिक्षक A. L. Chougule, S. R. Patil, C. B. Kanade, science विभाग प्रमुख विद्या panhala, इंग्रजी कॉमर्स विभाग प्रमुख I. N. Ajrekar आणि विद्यार्थी उपस्थित होते.